चौकस.
झालाय आणि पंप हाऊस पूर्ण झालाय. फक्त तो माणूस जो उभा आहे ना सर वर, तिथं फक्त एक त्या लेवलचा स्लॅब राहिला आपला. तो स्लॅब आपला ह्या मे एंडच्या आत कापून कंप्लीट कंप्लीट करणार.
ओके ओके
पण हे सगळं थोडं वर येऊन मेकॅनिकल हँडओव्हर झालं की मग मी इकडं हे करून घेणार.
मग घेणार. हे चॅनल म्हणजे काय करणार आहे? हां,
निघतो तिथून आता आपलं ह्या महिन्यात साधारणपणे सर.
दादा, आज तुम्ही या ठिकाणी पाहणी केली आहे, काय प्रोसिजर आहे, कधी पाणी म्हणजे आपल्याकडे पोहोचेल? दादा काय लोक
ऐतिहासिक प्रकल्प आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या हक्काचं, मराठवाड्याच्या हक्काचं, न्याय हक्काचं पाणी हे आपल्याला मराठवाड्याला न्यायचं आहे पश्चिम महाराष्ट्रातनं. आणि आता आपण जिथे उभे आहोत शेजारीच घाटणे बॅरेज आहे आणि भोयऱ्याचं हे पंप हाऊस आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीसला आपण इथे आलो होतो. इथेच मोठा खड्डा होता, पाणी प्रचंड होतं आणि पंप लावला तरी पाणी निघत नव्हतं, कारण पाणी निघालं की पलीकडनं पाणी येत होतं. अतिशय ताकदीने युद्ध पातळीवरती काम झालेलं आहे आणि आज आपण बघू शकतो की पंप हाऊस अंतिम टप्प्यामध्ये आहे. वरचा स्लॅब झाल्यानंतर लगेच मग पंप बसवण्याचं, बाकी पाईप लावण्याचं काम होणार आहे. आणि याच वर्षी ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या आधी आपला विचार असा आहे की हा प्रकल्प जो आहे तो पूर्ण करून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या शुभ हस्ते लोकार्पण करायचं आहे या ऐतिहासिक प्रकल्पाचं. त्या अनुषंगाने अतिशय ताकदीने काम चालू आहे. पाच टप्प्याने पाणी रामदऱ्यापर्यंत पोहोचणार आहे आणि रामदऱ्याच्या पुढे पाणी अगदी शेतकऱ्याच्या शेतापर्यंत बंद पाईपलाईनने नेण्याचं देखील नियोजन आहे. त्याच्यावरती सुद्धा सध्या काम चालू आहे. आणि या वर्षीच दोन हजार पंचवीसमध्येच या पूर्ण एल आय एसचं उपसा सिंचन योजनेचं चाचणी जी आहे ती केली जाणार आहे.
त्यात उजनीचं पाणी धाराशिवला पिण्यासाठी नेलं, ते एक महत्त्वाचा प्रकल्प होता. तसं तुमच्या राजकीय कारकिर्दीमध्ये ही फार महत्त्वाचा प्रकल्प आहे, काय भावना आहे तुमच्या ह्या विषयावर?
नाही, त्या काळात मी पण होतो ना उजनीचं पाणी आणताना, आणि आताही डॉक्टर साहेब आहेत, त्यांच्याच आशीर्वादाने सगळं चाललं आहे.
हो होते ना तुम्ही, बरोबर आहे ना, पण हो हो.
त्यामुळे स्वाभाविकच आहे की आपल्यासाठी अतिशय जिव्हाळ्याचा धाराशिव जिल्ह्यासाठी, अगदी आपल्या बीडच्या संबंधित आष्टी पाटोदा भागासाठी हा अतिशय आत्मीयतेचा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि तो मार्गी लागतोय हे आपल्यासाठी सर्वांसाठीच खूप महत्त्वाचं आहे. संघर्ष मोठा करावा लागला. अगदी नव्याण्णव दोन हजार साली डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी हा विषय जो आहे तो प्रामुख्याने मांडला होता आणि त्यांच्या ताकदीने त्यांनी जो आग्रह केला होता त्याच्यामुळे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या एकवीस टी एम सी पाण्याला मंजुरी मिळाली. नंतर मग त्याचं तेवीस पॉईंट सहासष्ट झालं. बाकीचे मुद्दे आपल्याला माहिती आहेत.
दोन हजार चौदा ते एकोणीस या कालावधीमध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून या विषयाबद्दल महत्त्वाच्या बैठका घेतल्या. केंद्र सरकारच्या स्तरावरती काही प्रलंबित विषय होते ते मार्गी लावले. एकोणीसच्या नंतर मात्र ठाकरे सरकारच्या कालावधीमध्ये सर्वच विषय जे ते बाजूला राहिले, निर्णायक असं काही होऊ शकलं नाही. आपलं सरकार आल्यानंतर देवेंद्रजी जलसंपदा मंत्री होते, त्यांनी परत एकदा या प्रकल्पाकडे विशेष लक्ष दिलं आणि आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून जे महत्त्वाचे पहिले निर्णय झाले त्याच्यामध्ये या प्रकल्पाची सुप्रमा होती. काम सुरू झालं, युद्धपातळीवरती काम झालं आणि आता आपण बघतोय की अंतिम टप्प्यात काम आलं आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये पाणी जे आहे ते रामदऱ्यापर्यंत आपण नेणार आहोत. चाचणी जी आहे ती प्रकल्पाची होणार आहे आणि त्याचबरोबरीने रामदऱ्याच्या पुढचं मी सांगितल्याप्रमाणे कामाचं नियोजन आता चालू आहे, ते काम देखील होईल. दोन हजार सव्वीसमध्ये रामदऱ्याच्या पुढे पाणी आपल्याला नेता येईल. आत्ता या वर्षी आपल्या तुळजापूर तालुक्यातले साधारण अकरा गावं जी आहेत त्यांना या पाण्याचा लगेच फायदा होऊ शकेल. पाऊसकाळ चांगला झाला तर लगेच नाही, परंतु पाणी जे आहे ते त्यांना उपलब्ध होऊ शकतं. नंतरच्या टप्प्यामध्ये तुळजापूर तालुक्यातले इतर बरेच गावं येणार आहेत आणि मग पुढे उमरगा आणि लोहारा.
प्रकल्पासाठी मोठं बजेट लागणार होतं, त्याची पूर्तता सगळी झाली आहे का पूर्ण?
आपल्याला ज्या निधीची आवश्यकता होती मार्च दोन हजार पंचवीसमध्ये आवर्जून तो निधी उपलब्ध करून देण्यात आला, त्याच्यामुळे खरं तर काम जे आहे ते एवढं होऊ शकलं आहे. आपण इथे जिथे उभे आहोत तिथलं काम साधारण पंच्याऐंशी टक्के झालेलं आहे आणि प्रत्येक पंप हाऊसचं काम किती झालं आहे या चार्टमध्ये आपल्याला दिलं आहे. आपल्या सिंदफळचं शंभर टक्के आहे, काही ठिकाणी पंच्याण्णव टक्के आहे. त्यामुळे काम जे आहे ते व्यवस्थित चालू आहे. निधीच्या बाबतीत कुठली अडचण येणार नाही. जून जुलैमध्ये काही अधिकचा निधी लागला तर तोही उपलब्ध होईल.